बायबल सांगतं की त्याने मरण काय केलंय? नाहीसं केलंय. पण हे कोणासाठी माहिती का? जे त्याच्या अधीनतेमध्ये येतील, जे देवाच्या हातामध्ये स्वतःला सोपवून देतील, बायबल सांगतं की त्यांच्यासाठीच मरण नाहीसं झालंय. आता सुवार्तेच्या द्वारे काय काय झाले लक्ष द्या. बायबल सांगतं की जी सुवार्ता आहे, तुमच्या हातामध्ये जे वचन आहे ना, त्या वचनाच्या द्वारे जीवन आणि अविनाशिता, म्हणजे मी मागच्या आठवड्यामध्ये शिकवलं की विनाश होत असलेल्या जीवनाला अविनाशी जीवन दिवा मिळावं किंवा विनाश होत असलेल्या या शरीराला अविनाशी शरीर मिळावं, ही देवाची इच्छा आहे. आणि परमेश्वराचं वचन असं सांगतं की त्याने काय केलं, त्याने मरणाला जे आहे त्या ठिकाणी काय केलं आहे, नाहीसं केलंय. आता हे कधी होईल माहिती आहे का? ज्यावेळेस आम्ही देवाच्या हातामध्ये स्वतःला सोपवून देऊ. आता मी परत एकदा येतो. बायबल असं सांगतं की ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर होता आणि ज्यावेळेस त्याच्या शरीरातल्या वेदना वाढत चालल्या, त्याच्या त्याच्या शरीरातून रक्ताचा थेंब ना थेंब गेला, पाणी सुद्धा त्याच्या शरीरातून वाहिलं गेलं. आणि बायबल असं सांगतं की ज्यावेळेस आता सैतान त्याचा प्राण घेण्यासाठी त्याच्याजवळ उभा राहिला, सैतान आता त्याचा जीव घेण्यासाठी किंवा मरणाने त्याचा ताबा घेण्यासाठी त्याच्याजवळ उभा राहिला, तर त्यावेळेस तो पित्याकडे म्हणतो, मी माझा आत्मा जो आहे तो तुझ्या हातामध्ये सोपवते. म्हणजे कंडिशन अशी आहे, सिच्युएशन अशी आहे की मरण त्याच्याजवळ उभा आहे, शरीरातून रक्ताचा थेंब ना थेंब व्हायलाय, त्याच्या शरीरामध्ये वेदना होते, पाठीमधून सगळे मांसाचे तुकडे ना तुकडे गळून पडलेले आहेत, पाठ पूर्ण जशी नांगरली जावी ना तशी नांगरली गेलेली आहे, डोक्यांमधून रक्ताच्या धारा चालू आहेत. आणि बायबल असं सांगतं की मोठे होल हाताला पडलेत, खिळ्यांवर त्याचा भार आहे. कशावर? कशावर भार आहे? हा, खिळ्यांवर भार आहे. हातांमधून रक्त चालू आहे, पायांमधून रक्त चालू आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा तो मरणाच्या हवाली नाही होते, तो आपला आत्मा देवाच्या अधीन देते. तुम्ही सैतानाला कधी हरू शकता माहिती का? तुमच्या जीवनाची काही परिस्थिती असू दे, पण सैतानाला अलाउड करू नका, सैतानाला तुमच्यावर ताबा घेऊ देऊ नका. जसं येशू ख्रिस्ताने आपल्या आत्म्याला देवाच्या हातामध्ये दिलं ना, तर प्रत्येक परिस्थितीमध्ये तुमच्या जीवनाला देवाच्या हातामध्ये द्या. हालेलुया. त्यांनी आपला आत्मा देवाच्या अधीन केला. तो म्हटला की मी माझा आत्मा तुझ्या हातामध्ये सोपवते, आणि तो निवांत झाला. पुढं तो मेलेल्यातून उठणारे नाही उठणारे याची त्यांनी काळजी नाही केली. बायबल सांगते की देवाने त्याच्या त्या जीवनी आत्म्याच्या द्वारे येशू ख्रिस्ताला मेलेल्यातून जिवंत केलं. हालेलुया. का झालं हे? कारण की त्याने आपला आत्मा कोणाच्या हातामध्ये दिला? जर त्याने आपला आत्मा मरणाच्या अधीन दिला असता तर देवाला नसतं मध्ये काम करता आलं, कारण की परत एकदा आदामासारखा येशू ख्रिस्त अयशस्वी ठरला असता. आदामाने जसं मृत्यूच्या हवाली स्वतःला करून दिलं तसं येशूने पण मृत्यूच्या हवाली करून दिलं असतं. आता भानगड काय झाली माहिती आहे का? तुम्ही आम्ही पुनरुत्थित येशू ख्रिस्ताचा प्रचार करतो, सगळं करतो, परंतु आम्ही आमच्या जीवनांना कोणाच्या अधीन देत आहोत? आम्हाला विजयी जीवन जगायचंय तर येशू ख्रिस्ताने आपला आत्मा कोणाच्या अधीन दिला? तो म्हटला मी माझा आत्मा काय करतो, काय करतो? हा, मग तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या अवयवांमध्ये जर त्रास आहे, गोष्टी आहेत, अडचणी आहे, दुःख आहे, तर तुमचं जीवन देवाच्या हातात सोपवा ना. तुमचं जीवन देवाच्या हातामध्ये सोपवा. आणि तुमच्या जीवनाकडे तुम्ही ज्यावेळेस देवाच्या हातामध्ये सोपवता, देवाच्या अधीनतेमध्ये जाता, ज्याप्रमाणे येशूने आपला आत्मा देवाच्या हातामध्ये सोपवला, बायबल सांगतं की त्या आत्म्याला देवाने जिवंत केलं, जो आत्मा त्याने देवाच्या हातात सोपवला होता. आता या आत्म्याचा नाश होणार होता जर सैतानाच्या हातात दिला असता तर, परंतु बायबल सांगतं की देवाने त्याला मेलेल्यातून जिवंत केलं.